सोमवारी भाजपकडून नवीन मुंबई भाजप अध्यक्षांच्या नावाची घोषणा करण्यात आली. अंधेरी पश्चिमचे आमदार अमित साटम यांच्या गळ्यात आता मुंबई भाजपच्या अध्यक्षपदाची माळ पडली आहे. माजी मुंबई अध्यक्ष हे मंत्री झाल्यामुळं एक नेता एक पद या भाजपच्या नियमानुसार त्यांच्याकडची जबाबदारी आता साटम यांच्यावर देण्यात आली आहे. सलग 3 टर्म आमदार म्हणून निवडून आलेले साटम यांना मुंबईच्या समस्यांची जाण असल्यानं आणि आक्रमकपणे विरोधकांना उत्तर देण्यासाठी सक्षम असल्यानं आगामी मुंबई महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं त्यांना मुंबई भाजप अध्यक्ष करण्यात आल्याची प्रतिक्रिया भाजप नेत्यांकडून देण्यात आली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी विधानसभेत भाजप पुन्हा एकदा मुंबईतला एक नंबरचा मोठा पक्ष ठरला, त्याप्रमाणे आता मुंबई महापालिकेतही महायुती नक्कीच विजयी होईल, अमित साटम यांच्या नेतृत्वात मुंबई भाजप नवी रेकॉर्ड करेल असं फडणवीसांनी म्हटलं. त्यामुळं भाजप मुंबई महापालिकेत सर्वाधिक जागा जिंकेल असा विश्वासच फडणवीसांकडून व्यक्त करण्यात आलाय. पण विधानसभेत जरी भाजप मुंबईतला मोठा पक्ष ठरला असला तरी मुंबई महापालिकेच्या सत्तेची वाट भाजपसाठी सोपी नसल्याचंच बोललं जातं. यामागची कारणं काय? भाजपला मुंबई महापालिका जिंकणं अवघड आहे का? समजून घेऊ त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. भाजपसाठी मुंबई सोपी नाही असं म्हणण्याचं कारण म्हणजे स्थानिक प्रश्न. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासूनच गेल्या काही महिन्यांचा विचार केला तर मुंबईत कोस्टल रोड सारख्या अनेक महत्त्वाच्या रस्त्यांचं उद्घाटन झालंय. तसंच बीडीडी चाळीच्या बहुप्रतीक्षित पुनर्विकास प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या घरांचं वितरण सुद्धा करण्यात आलंय. त्यामुळं या सगळ्या विकास कामांच्या नरेटिव्हचा सत्ताधारी महायुतीला मुंबई महापालिकेसाठी फायदा होईल असंही बोललं जात होतं. पण आता मुंबईतल्या स्थानिक प्रश्नांवरून ठाकरेंच्या शिवसेनेनं भाजपला घेरायला सुरुवात केली आहे. मुंबई महापालिकेत भ्रष्टाचारानं कळस गाठलाय, प्रशासन बेलगाम झालंय, नगरसेवक नसल्यामुळं, महापालिका अस्तित्वात नसल्यामुळं कोणी कोणाला विचारत नाही आणि राज्य सरकारचा महापालिकेवर कंट्रोल नाही, हवी तशी महानगरपालिका लुटली जात आहे असा थेट आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी केलाय. मुंबईत 10,806 खड्डे असल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेकडून करण्यात आलाय. अनिल परब यांनी यावरून सरकारला थेट टार्गेट केलं. मुंबईत खड्डे पडण्याला, मुंबईची तुंबई होण्याला इतके वर्ष मुंबई महापालिकेवर सत्तेत असलेल्या शिवसेनेवर आरोप केले जायचे. शिवसेनेनं मुंबईत खड्डे पाडले असं त्यांचं म्हणणं असायचं. पण आता तर गेली 3 वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा महापौर नाही, त्यावर प्रशासक नेमण्यात आलेत, म्हणजे थेट राज्य सरकारकडून महापालिकेचा कारभार पाहिला जातोय. मग आता या खड्ड्यांची जबाबदारी कोणाची? त्यावर आता सरकार गप्प का बसलंय असा सवाल परब यांनी केलाय. त्यामुळं मुंबईत एकीकडं रस्त्यांच्या उद्घाटनांचा धडाका महायुती आणि भाजपकडून केला जात असला तरी मुंबईकरांना आहे त्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा रोज त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी सरकार काहीच करत नाही असा प्रचार ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला जातोय, जो मुंबई महापालिका निवडणुकांसाठी भाजपला अडचणीचा ठरू शकतो. मुंबई भाजपला सोपी नाही असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मराठी अमराठी संघर्षाचा दुसरा अध्याय.
हिंदी भाषेच्या सक्तीवरून ठाकरे बंधू एकत्र आले आणि मराठी माणसाची ताकद एक होणार, मुंबईवर मराठी माणसांचीच सत्ता येणार असं बोललं जाऊ लागलं. पण ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरून मंचावर एकत्र आले असले तरी राजकीय मंचावर त्यांची अजूनही युती झालेली नाही. त्यामुळं ठाकरेंच्या युतीच्या फक्त चर्चाच राहणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. पण हा झाला राजकीय मुद्दा. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतला मराठी विरुद्ध अमराठी संघर्षाचा पुढचा अध्याय पाहायला मिळतोय. मुंबईतले कबूतरखाने बंद करण्याच्या उच्च न्यायालयाच्या निकालावरून मुंबईतला जैन समाज चांगलाच आक्रमक झाला. दादरच्या कबूतरखान्यावरची बंदी हटवण्यासाठी जैन समाजाकडून आक्रमक आंदोलन करण्यात आलं. कबुतरांना अन्न घालणं हा आमच्या धर्माचा भाग आहे असं जैन समाजाचं म्हणणं आहे. पण हा मुद्दा धार्मिक नाही तर वैज्ञानिक असल्याचं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडून सातत्यानं सांगण्यात येते. शहराच्या मध्यवर्ती भागांमध्ये कबुतरांची विष्ठा आणि त्यांच्या पिसांमुळे अनेकांना श्वसनाचे त्रास होत आहेत. त्यामुळं सामान्य लोकांना आपले प्राणही गमवावे लागतात. हा मुद्दा या दोन्ही पक्षांकडून मांडण्यात आलाय. पण जैन समाज हा भाजपची हक्काची वोट बँक असल्यामुळं भाजप या समाजापुढं नमती भूमिका घेत असल्याचा मेसेज मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून पोहोचवला जातोय. मतांच्या राजकारणासाठी भाजप आता सामान्यांच्या जीवाशी खेळत असल्याचे आरोप त्यांच्याकडून केले जात आहेत. दादरच्या कबूतरखान्याजवळ आक्रमक आंदोलन करणाऱ्या जैन समाजावर कारवाई करण्याची आवश्यकता नसल्याची भूमिका मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी घेतली होती. यावरून सुद्धा भाजपवर टीका व्हायला सुरुवात झाली. या सगळ्यावरून मराठी विरुद्ध अमराठी या भाषिक संघर्षातून आता एक वेगळंच राजकीय समीकरण तयार होताना दिसतंय. त्यामुळं आधीच भाषिक अस्मितेवरून भाजप आणि महायुतीवर नाराज असलेला मुंबईतला मराठी मतदार या सगळ्यामुळं भाजपवर आणखीनच नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हीच गोष्ट भाजपला महापालिकेसाठी अडचणीची ठरू शकते. मुंबई महापालिका भाजपसाठी सोपी नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंच्या बाजूने असलेली समीकरणं. मुंबईतल्या राजकीय समीकरणांमध्ये मुस्लिम आणि दलित मतदार हे निर्णायक मानले जातात. गेल्या काही वर्षात या दोन समाजांचा कल काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे होता. पण उद्धव ठाकरे भाजपसोबतची युती तोडून महाविकास आघाडीत सामील झाल्यानंतर परिस्थिती बदलली. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर मुंबईतला मुस्लिम मतदार ठाकरेंच्या शिवसेनेकडे मोठ्या प्रमाणावर शिफ्ट झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यातच ठाकरेंनी केंद्र सरकारच्या वक्फ बोर्ड विधेयकाविरोधात घेतलेल्या ठाम भूमिकेमुळे मुस्लिम समाज ठाकरेंच्या बाजूने मोठ्या प्रमाणावर शिफ्ट झाल्याचं सांगितलं जातंय. मुस्लिम मतदारांनी यामुळे काँग्रेसवर पूर्ण अवलंबून न राहता शिवसेनेकडे वळण्यास सुरुवात केली. दलित मतदारांमध्येही असाच कल दिसतोय. मुंबईतील सुमारे 15 ते 17% मुस्लिम आणि 8 ते 10% दलित मतदारांपैकी मोठा मतदार ठाकरेंच्या सेनेकडे सरकत असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. हा शिफ्ट मोठ्या प्रमाणावर झालेला नसला तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळणाऱ्या पारंपरिक मतांमध्ये नक्कीच घट झाली आहे. त्यामुळं भाजप विरोधी मतांची विभागणी रोखून ही वोट बँक स्वतःकडे केंद्रित करणं ही ठाकरे सेनेची रणनीती आहे. त्यामुळं मुंबईतील निवडणुकीत ठाकरे गटाला याचा थेट फायदा होऊ शकतो असंही म्हटलं जात आहे.
त्यातच मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून स्वतः उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत जाण्यासाठी असलेली आपली आग्रही भूमिका कायम मांडली आहे. त्यामुळेच मराठी मतदारांचा मोठा टक्काही मुंबई महापालिकेत ठाकरेंना फायद्याचा ठरू शकतो. याच सगळ्या कारणांमुळे मुंबईत सत्ता आणण्याचा भाजपचा निर्धार असला आणि त्यासाठी प्रयत्न करून मुंबईत सत्ता स्थापनेचा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला असला तरी मुंबई महापालिकेची निवडणूक भाजपसाठी सोपी नसल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंबई महापालिकेत सत्ता आणणं भाजपसाठी खरंच अडचणीचं आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.